माजी आमदार अरुण काका जगताप यांचं पुणे येथे निधन झालं असून गेल्या काही दिवसांपासून त्यांच्यावर रुबी हॉस्पिटल पुणे येथे उपचार सुरू होते. गुरुवारी रात्री त्यांचं निधन झालं असून त्यांच्यावर अहिल्यानगर येथील अमरधाम येथे अंतिम संस्कार करण्यात येणार आहेत. अहिल्यानगर शहराचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार संग्राम जगताप यांचे ते वडील होते. अरुण काका जगताप हे दोन हजार सोळा ते दोन हजार बावीस पर्यंत विधान परिषदेचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार होते. माजी आमदार अरुण जगताप यांचं दीर्घ आजारानं निधन झाल्याचं समजताच अहिल्यानगर शहरावर शोककळा पसरली असून त्यांच्या निधनाची बातमी समजताच कापड बाजार बंद ठेवण्यात आला असून त्यांना श्रद्धांजली वाहण्यात येत आहे. त्यांच्या निधनाबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते शरद पवार, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलांसह विविध मान्यवरांनी शोक व्यक्त केला आहे. तत्कालीन अहमदनगर नगरपालिकेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिलं असून जिल्हा क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष, आयुर्वेदशास्त्र मंडळाचे अध्यक्ष, प्रयोगशील शेतकरी तसेच विधान परिषद आमदार अशी विविध पदं त्यांनी भूषवली आहे. त्यांच्या निधनानं नगर शहरातील एक मोठा राजकारणी हरपला असल्याची भावना जनसामान्यांमधून व्यक्त होत आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहिल्यानगर.